जायकवाडी धरणाविषयीची आज 26 सप्टेंबरची ताजी अपडेट समोर आलेली आहे. या ताज्या अपडेटनुसार जायकवाडी धरणामध्ये कशा पद्धतीने बदल झालेला आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर जायकवाडी धरणामधून गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू होता, परंतु 10 ते 27 या एकूण 18 गेटमधून 0.5 इतक्या मीटरने जे दरवाजे आहेत ते उघडण्यात आले असून 1.5 पर्यंत दरवाजेची मर्यादा ठेवण्यात येणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे ह्या 18 दरवाजामार्फत 9462 क्युसेस इतक्या वेगाने गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे तो कायम ठेवला जाणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. तर ह्याचबरोबर जायकवाडीच्या सांडव्यामधून जर पाहिलं तर 18,000 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग देखील सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. एकूण जर विसर्ग पाहिला तर 28,896 क्युसेस इतका विसर्ग जो आहे तो गोदावरी नदी पात्रामध्ये कायम राहणार असल्याचं देखील ह्या आलेल्या आजच्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. जायकवाडी धरण क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर पावसाने सध्या तरी उघडीप दिली असल्यामुळे जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याच्या आवकमध्ये घट झाली असल्यामुळे विसर्गामध्ये देखील घट झाली असल्याचं सांगितलं जात आहे. पावसाचा जोर वाढला आणि जायकवाडीच्या धरणामध्ये जर येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये वाढ झाली तर गोदावरी नदी पात्रामध्ये होत असलेल्या विसर्गामध्ये देखील वेळोवेळी वाढ करण्यात येईल असं देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर गोदालगत काठच्या गावांनी सतर्कता बाळगावे असे आवाहन देखील संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे सध्या जायकवाडीच्या जवळपास 18 दरवाजातून 28,862 क्युसेस इतक्या वेगाने गोदावरी नदी पात्रामध्ये विसर्ग असल्याचं हे आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. सध्या जायकवाडी धरण क्षेत्रामध्ये पावसाने थोड्याफार प्रमाणात उघडीप दिल्यामुळे येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये खूप मोठी घट देखील झाली असल्यामुळेच गोदावरी नदी पात्रामध्ये होणाऱ्या विसर्गामध्ये देखील सध्या घट झालेली आहे. या जर धरण क्षेत्रामध्ये पावसाने हजेरी लावली आणि येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये वाढ झाली तर गोदावरी नदी पात्रामध्ये होत असलेल्या विसर्गामध्ये देखील वाढ करण्यात येईल असं देखील सांगितलं जात आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.